उत्तर अहिल्यानगर जिल्ह्यात रविवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह ढगफुटी सदृश मुसळधार पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातला. विशेषतः शिर्डी, कोपरगाव, राहाता आणि श्रीरामपूर शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. अचानक आलेल्या या पावसामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणावर धावपळ उडाली. शिर्डी शहरातील कालिकानगर भागात पावसाचे पाणी घरांमध्ये शिरले. अरुंद ड्रेनेज लाईनमुळे पाणी वाहून न गेल्याने नागरिकांचे प्रचंड हाल झाले. अनेकांच्या घरात फर्निचर, धान्य, किराणा मालाचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे कुटुंबांना रात्रभर जागरण करावं लागलंय. आम्ही रोजंदारीवर काम करणारे सर्वसामान्य लोक आहोत. या पावसामुळे आमचं धान्य, किराणा सगळं वाहून गेलं. सरकारनं तातडीनं मदत आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी पीडितांनी केली आहे. पावसाचे पावसामुळे शिर्डी शहरातील नवरात्र उत्सवाचे मंडप कोसळले तर अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली. शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी घरांमधील पाणी काढण्याचं काम करत आहेत. दरम्यान काही रस्ते बंद पडल्यानं वाहतुकीलाही अडथळे निर्माण झाले आहेत.
माझं नाव अर्चना भारत धामणे. मी कालिका नगरमध्ये पहिली गल्ली इथं राहते. माझ्या घरात दोन वाजेपासून पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे.
किती वेळ हा पाऊस सुरू?
सकाळपर्यंत चालू होता, पाच सहा वाजेपर्यंत, पण पाणी सगळीकडचं पाणी आमच्याच गल्लीत येतंय, बाजार तळावरचं आणि दुसरे दुसऱ्या साईडनी पण येऊन आणि आमच्याच गल्लीत पाणी जास्त थांबल्यामुळे आमच्या घरांनी जास्त पाणी भरलंय.
नेमका हा पाऊस झाला, ह्या पाऊस झाल्यामुळं पाणी साचलं, पाणी बाहेर जायला मार्ग नाही आहे का? या नाल्या
नाही, सध्या तर काहीच नाही आहे. आता प्रशासन पण आलेले, आता ते बघताय काय करता काय नाही म्हणून.
नगर
इथून पाणी निघायला जागाच नाही आमच्या गल्लीतून. चंबर पण काढू शकत नाही, कारण ते म्हणतात चंबर फुल झालेले.
काही नगरपालिकेकडे तुम्ही नगर परिषदेकडे काही मागणी केली का? काही नुकसान तुमचं झालं आहे का? काही
नुकसान आता पूर्ण फर्निचर पाण्यात आहे. आम्ही आत्ता फर्निचर केलेलं, आता तुम्ही पण बघू शकता सगळं पाण्यामध्ये आहे, नुकसान झालेलं आहे. आता नगरपालिकेवाले आले, ते बघता, आल्यानंतर बघू आता अजून काय म्हणतात ते असं.
काही नुकसान भरपाई मिळावी मागणी आहे का तुमची?
अहो आहे ना सर, मग माझं पूर्ण फर्निचर पाण्यात आहे, त्यांच्याकडून नुकसान भरपाई मिळाली पाहिजे मला शासनाकडून.
पाऊस चालू झाला रात्री दहा वाजेपासून सारखं पाऊस चालू आहे, तर आत्तापर्यंत पाऊस चालू आहे. ते घरात गुडघे इतकाला पाणी झालं आमच्या. आणि आमचं आता नवीन फर्निचर दोन तीन लाखात फर्निचर बनवलेलं आहे, ते पूर्ण पाण्यातच आहे. आणि ड्रेनेजचं पहिले लाईन काढायला पाहिजे पाणी तिकडं साईडला, तर ते पाणी सगळं इथंच आहे, पाणी नाही जाऊ राहिलं ना. मोठमोठे ड्रेनेज असते तर गेलं असतं. ते सगळे ड्रेनेज तुंबले, आम्ही ते खोकी वर केली होती रात्री ड्रेनेजचे ना, तर अजून पाणी वर यायला लागलं. मग त्याच्यामुळं परत झाकून ठेवली, मग पाणी जायला जागा नाही ना. इथं आता तळं झालं तसं काही तळ्याचं स्वरूप आलं फार घराला असं.
मी माझं नाव गोविंद केशव पिंपळकर आहे. मी हार्डवेअरच्या दुकानात काम करतो आणि आम्ही कालिकानगर गल्ली नंबर एकमध्ये राहतो. गल्ली आमच्या गल्लीमध्ये भरपूर पाणी तुंबलेलं आहे आणि रोड उंच असल्यामुळं पाणी जात नाही आहे. त्याच्यामुळं आमच्या घरामध्ये आणि बाकीच्यांच्या घरामध्ये पण पाणी भरपूर तुंबलेलं आहे.
काय सांगाल नगर नगर परिषदेच्या वतीने काही?
भांडी चांगली पाहिजे.
ते नगरपालिकेने थोडीफार आम्हाला काही मदत करावी आणि रोड हे पाणी पण काढून टाकावं, कुठून तरी काहीतरी मार्ग काढावा आणि परत असं कुठं पाणी नुकसान होऊ नये, बस.
कधी किती वेळ पाऊस सुरू होता?
पाऊस तरी पण संध्याकाळी सहा वाजता चालू झाला आणि रात आता पण आता पण बारीक बारीक थोडा चालूच आहे.
सहा वाजता चालू झाला होता.
रात्रभर पाऊस.
रात्रभर पाऊस चालू होता.
नाव छाया पिंपळकर आहे. आमच्या घरात, मी कालिकानगर अ, मध्ये राहते. आमच्या घरात रात्री दोन वाजता पाणी शिरलेलं आहे आणि खूप पाणी शिरलं. आम्ही रात्रीपासून पाणी काढत आहोत. आम्ही कोणीच झोपलेलो नाही आहे. आम्ही हातमजुरी करण्याला करणारो आहो. आम्हाला सकाळी उठून कामाला जायचे राहते आणि आमच्या घरात पाणी शिरल्यामुळे असं आमचं नुकसान झालेलं आहे खूप. आमच्या किचनमध्ये पूर्ण तर पाणी शिरून गहू धान्य काय ते असन ते सगळं ओले झालेलं आहे. आणि माझं एवढंच म्हणणं आहे, नगरपालिकेवाल्यांनी हे पाणी लवकरात लवकर काढावं आणि आमची एवढी मदत करावी. परत असं होऊ नये आणि आमच्यासारखेच परत इतरांच्या घरात पण पाणी शिरलेलं आहे, असं परत होऊ नये, एवढंच माझं म्हणणं आहे.